खमंग, चविष्ट आणि अतिशय पौष्टिक अशी kadipatta chutney करायला एकदम सोपी, केसांसाठी, डायजेशनसाठी अतिशय उत्तम अशी कढीपत्ता चटणीसाठी लागणार आहे कढीपत्ता. भरपूर कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एका पॅनमध्ये थोड्याशा तेलावर दाणे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे लालसर होईपर्यंत. त्याच तेलात थोडेसे फुटाणा डाळ हलकी परतून घ्यायची आहे, लाल करायची नाही आहे. परतून झाली की यालाही आपल्याला काढून थंड करून घ्यायचं आहे. त्याच तेलात आता घालणार आहोत तीळ. तीळ पण हलकी आपल्याला गुलाबीसर असे परतून घ्यायचे आहेत. आता याच्यात घालायचा आहे धुवून स्वच्छ केलेला कढीपत्ता. हलका कापडाने आपल्याला ह्याचं पाणी टिपून घ्यायचं आहे, म्हणजे हा लवकर भाजला जातो, किंवा तुम्ही आधी पण सुकवून ठेवू शकता, म्हणजे हा लवकर भाजला जाऊ शकतो. असा कुरकुरीत असा कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. आता याला घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. परतलेले सर्व जिन्नस एकत्र करायचे आहेत. थंड झाल्यावर त्यात घालायचं आहे लाल तिखट, धणेपूड, जिरं, मीठ आणि छोटासा चिंचेचा तुकडा आणि याला वाटून घ्यायचा आहे. खमंग kadipatta chutney नक्की ट्राय करून बघा.